PALGHAR जिल्ह्यातील विविध प्रश्नांवर आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या वतीनं डहाणू प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा. जिल्ह्यातील विविध प्रश्नांवर आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या वतीनं डहाणू प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा काढत ते आंदोलन करण्यात आलं. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे डहाणूचे आमदार विनोद निकोले यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलेलं असून या आंदोलनात पाच हजार कार्यकर्ते आणून अधिक मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता. वाढवण बंदर रद्द करा यासह वीज, रेशन, वनपट्टे अशा विविध प्रश्नांसाठी हे ठिय्या आंदोलन करण्यात आलं होतं. ज्यावेळी आंदोलनकर्त्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली होती.
मुख्य मागण्या आमच्या अशा आहेत की गेल्या अनेक वर्षापासून जमिनीचे आणि वनपट्ट्याचे अ, प्रलंबित अ, दावे अजूनही आहेत. गेल्या अनेक वर्षापासून मोर्चे काढून काढून आज ही संपूर्ण शेतकरी इथे जनता जी आहे ते हैराण झालेले आहे, त्रस्त झाले आहे, तरी सुद्धा हे आज काही मार्गी लागत नाही आणि त्या निमित्तानं हे आजचा मोर्चा आयोजित केलेला आहे. आता शिष्टमंडळ गेलं होतं, शिष्टमंडळामध्ये सर्व खात्याचे सर्व अधिकारी उपस्थित होते, सर्वांबरोबर सविस्तर चर्चा झालेली आहे, समाधानकारक चर्चा झालेली आहे आणि आम्ही त्यांना अशी सूचना केली होती की या मोर्चामध्ये जे काही लोक आलेले आहेत त्यांचे वनदाव्याचे फॉर्म आहेत, वरका जमिनीचे फॉर्म आहेत, रेशन कार्डचे फॉर्म आहेत, हे सर्व तळघराचे सर्व फॉर्म आहेत, हे सर्व तुम्ही आज सबमिट करून घ्यायचे. सहा तारखेला याच मोर्चासंबंधी शिष्टमंडळाबरोबर चर्चा झाली, त्याच्यातल्या काही मुद्द्यांची अंमलबजावणी झालेली आहे. काही रेशन कार्ड आज आम्हाला त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहेत, नवीन रेशन कार्ड उपलब्ध करून दिले आहेत, ते आम्ही वाटप करणार आहोत. तळघराचे काही फॉर्म आहेत, तहसीलदारांबरोबर चर्चा झाली, ते म्हणाले दोन दिवसामध्ये त्याची शहानिशा करून पुढच्या आठवड्यामध्ये ते सुद्धा तळघराचे फॉर्म किंवा तळघराच्या सातबाराला आम्ही नोंद करणार आहोत. अशा प्रकारची आज चर्चा सविस्तर झालेली आहे. तरी सुद्धा आम्ही त्यांना अल्टिमेट दिलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये महिन्याभरामध्ये तुम्ही हे सर्व आमचे प्रश्न आहेत ते मार्गी लावले पाहिजेत, नाहीतर येणारे आंदोलन हे अतिशय तीव्र राहील. त्यानंतरचे आंदोलन आमचे ठिय्या राहील, भले एक महिना लागला तरी पण आम्ही या कार्यालयावर उठणार नाही, अशा प्रकारचे आम्ही त्यांना अल्टिमेट दिलेला आहे. त्या अनुषंगाने लवकरात लवकर हे प्रश्न प्रलंबिताची अंमलबजावणी हे अधिकारी वर्ग करणार आहेत, अशा प्रकारची चर्चा आज या शिष्टमंडळामध्ये झालेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Palghar.